इयत्ता चौथी, विषय मराठी, घटक कोलाज. सचिन तेंडुलकरचे पूर्ण नाव काय? सचिन विजय तेंडुलकर, सचिन राजेश तेंडुलकर, सचिन रमेश तेंडुलकर, सचिन संतोष तेंडुलकर. बरोबर उत्तर सचिन रमेश तेंडुलकर. सचिन तेंडुलकरचा जन्म दिनांक कोणता? चोवीस एप्रिल एकोणावीसशे बहात्तर, चोवीस एप्रिल एकोणावीसशे त्र्याहत्तर, चोवीस एप्रिल एकोणावीसशे चौऱ्याहत्तर, चोवीस एप्रिल एकोणावीसशे पंच्याहत्तर. बरोबर उत्तर चोवीस एप्रिल एकोणावीसशे त्र्याहत्तर. सचिन तेंडुलकरने एक दिवसीय सामन्यात किती शतके केली? ए शंभर, बी शहाण्णव, सी पन्नास, डी एकोणपन्नास. बरोबर उत्तर एकोणपन्नास. सचिन तेंडुलकरने एक दिवसीय सामन्यात किती अर्धशतके केली? ए पन्नास, बी एकोणऐंशी, सी शहाण्णव, डी शंभर. बरोबर उत्तर शहाण्णव. सचिन तेंडुलकरने एक दिवसीय सामन्यात किती धावा केल्या? पंधरा हजार, अठरा हजार चारशे सव्वीस, सोळा हजार नऊशे नव्याण्णव, दहा हजार एक. बरोबर उत्तर अठरा हजार चारशे सव्वीस. सचिन तेंडुलकरने कसोटी सामन्यात किती शतके केली? ए एक्कावन्न, बी एकोणपन्नास, सी पन्नास, डी अठ्ठेचाळीस. बरोबर उत्तर एक्कावन्न. सचिन तेंडुलकरने कसोटी सामन्यात किती धावा केल्या? अठरा हजार चारशे सव्वीस, दहा हजार, अठरा हजार एकशे नऊ, पंधरा हजार नऊशे एकवीस.
बरोबर उत्तर पंधरा हजार नऊशे एकवीस. सचिन तेंडुलकरचे गुरु कोण? A Kapil Dev, B Sunil Gavaskar, C Ramakant Achrekar, D Vinod Kambli. बरोबर उत्तर रमाकांत आचरेकर. विश्वचषक सुरू असताना सचिन तेंडुलकरच्या कोणाचे निधन झाले? ए आई, बी भाऊ, सी ताई, डी वडील. बरोबर उत्तर वडील. भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान कोणता आहे? ए भारतरत्न, बी पद्मश्री, सी अर्जुन पुरस्कार, डी महाराष्ट्र भूषण. बरोबर उत्तर भारतरत्न. एकोणावीसशे नव्याण्णवची विश्वचषक क्रिकेट स्पर्धा कोणत्या देशात भरवली गेली? A Bharat, B England, C Australia, D West Indies. बरोबर उत्तर इंग्लंड. सचिन तेंडुलकर शेवटचा कसोटी सामना कधी खेळला? चौदा नोव्हेंबर दोन हजार अकरा, चौदा नोव्हेंबर दोन हजार बारा, चौदा नोव्हेंबर दोन हजार तेरा, चौदा नोव्हेंबर दोन हजार चौदा. बरोबर उत्तर चौदा नोव्हेंबर दोन हजार तेरा. सचिन तेंडुलकर शेवटचा एक दिवसीय सामना कधी खेळला? अठरा मार्च दोन हजार अकरा, अठरा मार्च दोन हजार तेरा, अठरा मार्च दोन हजार बारा, अठरा मार्च दोन हजार दहा. बरोबर उत्तर अठरा मार्च दोन हजार बारा. भारतरत्न हा नागरी सन्मान एका वर्षात जास्तीत जास्त किती व्यक्तींना देण्यात येतो? ए एक, बी दोन, सी तीन, डी पाच. बरोबर उत्तर तीन. धन्यवाद. असे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा.